नमस्कार, रॉयल कारभारीन मी आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. मल्हार सुमतीचे सात भाग आधीच अपलोड केलेले आहेत. मल्हार सुमती भाग आठ. मल्हार आईला म्हणाला, आई तुझ्या सुनेला काय लागलंय ते बघ, आणि ऑफिसला निघून गेला. आई खूप घाबरली आणि सुमतीला म्हणाली, सुमती अगं बाळा काय लागलं आहे तुला? सुमती आता मल्हारच्याच विचारात होती. मल्हारने केलेला स्पर्श तिला सतत आठवत होता आणि ती बोटाकडेच बघत राहायची. आईने सुमतीला हलवलं आणि म्हणाली, अगं सुमती काय लागलंय तुला? मी मगाचपासून तुला काय विचारतीये? सुमती आईला म्हणाली, आई एवढं काही नाही लागलं, ते ॲपल कापत होते ना तेव्हा सुरीने बोट कापलं गेलं थोडंसं. आई म्हणाली, बघू बरं मला. सुमतीचं चांगलंच बोट कापलं होतं. आई सुमतीला म्हणाली, अगं हे थोडंच कापलं आहे का? आता मल्हारने सांगितलं म्हणून, नाहीतर तू तर मला काहीच सांगितलं नसतंस एवढं लागलंय ते. आणि आता एक काम करू, तुझं आवरून घे, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन तुला टीटीचं इंजेक्शन घेऊन येऊयात. सुमती म्हणाली, आई अजिबात नको, मला इंजेक्शनची खूप भीती वाटते हो, आणि प्लीज अहो एवढं काही नाही झालं, हे बघा त्यांनी हळदसुद्धा लावली आहे. सुमती ऐक ना बाळा माझं. सुमती म्हणाली, आई मला इंजेक्शनची खूप भीती वाटते, मी लहानपणी पण कधीच इंजेक्शन घेतलं नाही. सुमती तर आता आईचं काहीच ऐकत नव्हती. आई लगेच स्वयंपाकाची तयारी करायला किचनमध्ये गेली. दोघींनी पण दुपारचं जेवण केलं. आई तरी सुमतीच्या मागे लागलीच होती, पण सुमती नाहीच म्हणायची. मल्हार ऑफिसमध्ये होता. आज मल्हारच्या जीवनातील खूप आनंदाची बातमी त्याला मिळा मिळाली, कारण की मल्हारचं प्रमोशन ह्या महिन्यात झालं होतं आणि त्याच्या सरांची दुसरी कंपनी यू एस एला होती. तिथे जशा त्यांच्या वाईफसोबत त्यांना सहा महिने तरी जावं लागणार होतं, म्हणून सगळी सूत्र आता मल्हारच्या हातात येणार होती. सगळ्या मीटिंग, कंपनीच्या बाबतीत सगळी डिसिजन, सगळं मल्हारच्या अंडर येणार होतं आणि मल्हारच्या पगारात दहा पट वाढ होणार होती, कारण की सगळ्या कंपनीची जबाबदारी मल्हारवर येणार होती. सरांनी मल्हारला केबिनमध्ये बोलवून घेतलं आणि त्याला सगळं सांगितलं. मल्हार म्हणाला, सर ठीक आहे, मी घेईन सगळी जबाबदारी, तुम्ही निश्चिंत राहा. तेवढ्यात सौम्यासुद्धा आतमध्ये आली. सौम्या ही सरांची पर्सनल सेक्रेटरी होती आणि मल्हारची एक्स गर्लफ्रेंड. मल्हारने तिला जेव्हा लग्नासाठी फोन केला होता त्याच्यानंतर मल्हार समोर आला तरी ती मल्हारजवळ बोलायला बोलायची नाही.
मल्हारने पण जास्त प्रयत्न केला नाही तिच्यासोबत बोलण्याचा. पण मल्हारला मनोमन अजूनही तिच्याबद्दल प्रेम होतं. तिने सरांना फाईल दिली आणि बाहेर तिच्या डेस्कवरती जाऊन बसली. मल्हारसुद्धा बाहेर आला आणि तो सुद्धा त्याच्या केबिनमध्ये जाऊन त्याचं काम करायला लागला. तिच्या मनात काय आलं काय माहिती, ती उठली आणि मल्हारच्या केबिनमध्ये गेली तर मल्हार काम करत होता. मल्हारची चेअर फिरवली आणि डायरेक्ट जाऊन मल्हारच्या मांडीवरच बसली. मल्हार तिला म्हणाला, तुला जे काय बोलायचं असेल ते लांबून बोल. मला तुझ्यासोबत आता कुठलंच रिलेशन ठेवायचं नाही. तिने मल्हारच्या चेहऱ्यावर ना हळूच हळूवार तिची बोटं फिरवली आणि त्याला म्हणाली, मल्हार सॉरी ना, पण तू असं अचानक लग्नाचं विचारलंस, मग मी तरी काय करू? अरे मी असा विचारसुद्धा केला नाही रे. आणि तू आधी माझ्यासोबत डिस्कशन केलंस का? आणि लगेच कशी मी तुला होकार देऊ? मल्हारने तिचा हात झटकला आणि तिला म्हणाला, सौम्या, तुझ्या तुझ्यात आणि माझ्यात जे काही रिलेशन होतं ते मी इथेच संपवतोय. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, माझं लग्न झालं आहे. सौम्याला तर आता शॉकच बसला. ती म्हणाली, काय? मल्हार, अरे बरा आहेस ना तू? काही काय बोलतोस? तू चेष्टा तर करत नाहीस ना माझी? ओ बेबी कमॉन, सॉरी ना. तुला पाहिजे तर चल आता आपण तुझ्या आईसोबत बोलूयात. मल्हारने तिचा हात बाजूला केला आणि तिला म्हणाला, सौम्या, वेळ निघून गेलेली आहे आणि माझी जी बायको आहे ती माझ्यावरती जीवापाड प्रेम करते आणि कदाचित मीही. पुढे काय बोलणार इतक्यात मल्हार शांत झाला. सौम्या म्हणाली, मीही म्हणजे? आता मल्हारचा आवाज वाढला आणि तिला म्हणाला, गेट लॉस्ट, इथून बाहेर हो. आणि तुझं जर माझ्याकडे खरंच काय काम असेल तरच मला भेटायचं. कामासंदर्भात मी भेटेल. फालतू गोष्टींसाठी मी अवेलेबल नाही, समजलं? मल्हारला सरांनी केबिनमध्ये बोलवून घेतलं आणि त्यांच्यासोबत साईट बघायला जायचं होतं. मल्हार म्हणाला, ठीक आहे, येईन मी सर. दोघेजण साईट बघायला गेले. सरांनी मल्हारला विचारलं, मल्हार, तुला पर्सनल सेक्रेटरी लागेल, त्याच्यासाठी तू सौम्याला अटेंड करशील का? कारण की तिला आता सगळी माहिती आहे. मल्हार म्हणाला, सर, सौम्या काम करेल पण माझ्या अंडर नाही. ती दुसरं काहीतरी काम करेल. मला तिला पर्सनल सेक्रेटरी म्हणून ठेवायचं नाही. मी एकटा हँडल करू शकतो. बरं ठीक आहे, तू जे म्हणशील तसं. आणि सर, तसंही मी तुमच्या अंडरच काम करणार आहे ना? मल्हार, आता मला डायरेक्ट घरी ड्रॉप कर आणि तूही आज हाफ डे घेऊन घरी गेलास तरी चालेल. मल्हार म्हणाला, सर किस खुशी में? सर म्हणाले, तू तू खूप प्रामाणिक आणि हुशार मुलगा आहेस. कामाच्या बाबतीत तू एकनिष्ठ आहेस. पण माझ्या आता कानावर आलं आहे की तुझं पण आत्ताच लग्न झालं आहे, नवीन नवीन. मग माझ्याकडून तुला हाफ डे. <laughs> बायकोला घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला जा. मल्हार पुढे काय म्हणणार, सर प्लीज मला माझं काम करू द्या, मी ऑफिसला जाईल. मल्हार पुढे काय म्हणणार इतक्यात सर म्हणाले, दिस is my order, कळलं? मल्हार चे सर थोडेसे वयस्कर होते, त्याच्या वडिलांच्या वयाचे होते. त्याच्यामुळे मल्हार म्हणाला, ठीक आहे सर. मल्हार सुद्धा आज लवकर घरी आला. सुमती किचनमध्ये काहीतरी आवरतच होती आणि आई तिच्या बेडरूममध्ये होती. मल्हार आला तसा मल्हारने आईला आवाज दिला. सुमतीचं पण लक्ष मल्हारकडे गेलं आणि सुमती लगेच हॉलमध्ये आली आणि आई म्हणाली, काय रे मल्हार, आज लवकर आलास तू? मल्हार म्हणाला, हो ना आई, अगं सर मला म्हणाले की तुझं नवीनच लग्न झालं आहे तर बायकोला कुठेतरी फिरायला घेऊन जा. पण त्यांना आता काय सांगू की माझं कुठल्या परिस्थितीत लग्न झालं आहे, हो का नाही? आता आलोच आहे तर जरा आराम करतो. मल्हारला आई म्हणली, मल्हार थांब अरे, बरं झालं तू आलास, कारण की अरे ही सुमती सकाळपासून तिचं रक्तच थांबत नव्हतं बोटात ना, आता तिचं बोट बघ ना किती सुजलं आहे. तिला तर आता हात सुद्धा हलवता येत नव्हता. आई सुमतीजवळ आली आणि तिला हाताला पकडून शांत राहण्याचा इशारा केला. मल्हार, एक काम करतोस का बाळा, तिला दवाखान्यात घेऊन जा, नाहीतर बघ ना अरे बिचारीचं दुखत असलं तरी काही सांगत नाही ती. मल्हार सुमतीजवळ आला आणि तिला म्हणाला, बघू हात तुझा. सुमतीने हात दाखवला आणि सु खरंच सुमतीचं बोट सुजलं होतं. मल्हारला आता खूप वाईट वाटलं. त्याने सुमतीच्या हातातलं कापड बाजूला टाकलं आणि म्हणाला, एवढुशाचं दुखणं एवढं करायचं आहे का तुला? चल पहिली दवाखान्यात, आणि आईचं ऐकत का नाहीयेस तू? सुमती त्याला म्हणाली, अहो मला इंजेक्शनची खूप भीती वाटते. मल्हारने आता तिच्या हाताला धरलं आणि आईला म्हणाला, आई आम्ही दोघं जाऊन येतो. मल्हार तिला दवाखान्यात घेऊन आला आणि तिला म्हणाला, काही होत नाही, एवढं काही इंजेक्शनला घाबरायचं. आता सुमतीचाच नंबर होता आणि डॉक्टर ह्या लेडीज होत्या. मल्हारने डॉक्टरांना सांगितलं, सकाळी तिला सुरीने थोडंसं कापलं आहे. डॉक्टर म्हणाले, काही नाही, मी त्यांना टीटीचं इंजेक्शन देते आणि त्यांना बरं वाटेल. डॉक्टर, मला इंजेक्शन नको, दुसरं काहीतरी ऑप्शन आहे का? मल्हारने सुमतीकडे पाहिलं आणि तिला हळूच म्हणाला, सुमती आता इंजेक्शन घे, नंतर तुला जे खायला आवडतं ना ते आणून देईल. असं अगदी लहान मुलासारखं तिला समजवत होता. सुमती त्याला म्हणाली, काही नको मला खायला आणि मला तुमच्याकडून तर काहीच नको. मल्हार तिला म्हणाला, का माझ्याकडून का काही नको? डॉक्टरांनी आता ग्लोव्ज घातले आणि तिला म्हणाले, मॅडम तुमच्या मागे सुद्धा भरपूर पेशंट आहेत, लवकर चला, इंजेक्शन घ्या पटकन. मल्हारने सुमतीला आतमध्ये जाण्याचा इशारा केला आणि सुमतीचा आता नविलाज झाला आणि तिला शेवटी इंजेक्शन घ्यावंच लागलं. आणि खूप रडका चेहरा करून सुमती बाहेर आली आणि मल्हार गालातल्या गालात तिचा चेहरा बघून हसत होता. आगाऊ कुठला. आणि सुमतीने खूप बारीक तोंड केलं होतं, तिला खूप त्रास होत होता, फक्त रडायचीच बाकी राहिली होती. मल्हारने डॉक्टरांची फी दिली आणि दोघेही बाहेर आले. सुमती, दुखतंय का गं? सुमती त्याला म्हणाली, काय हो मुद्दाम असं करताना तुम्ही, तुम्हाला खूप आवडतं ना मला त्रास द्यायला, हो का नाही? मल्हार तिला म्हणाला, सुमती आता मला तुला त्रास द्यायचा नाही, तर तुझा त्रास कमी करायचा आहे. जर इंजेक्शन घेतलं नसतंस तर तुला त्रास झाला असता आणि माझ्यामुळेच तुझं बोट कापलं ना? सुमती त्याला म्हणाली, असू दे, चूक माझी सुद्धा आहे, एवढं काही नाही, चला आता घरी, आई वाट बघत असतील. मल्हार गाडी चालवत होता आणि सुमतीला म्हणाला, सुमती सीट बेल्ट लावून बस. सुमती म्हणाली, अहो कशाला, इथेच तर जायचं आहे आपल्याला. मल्हार तिला म्हणाला, सुमती मी काय म्हटलं तुला? सुमती सीट बेल्ट ओढत होती पण तिच्याच्याने ओढलाच जात नव्हता. मल्हार म्हणाला, मॅडम थोडासा जोर लावा की. मल्हार थोडासा तिच्या बाजूला वाकला आणि सुमतीचे ओठ मल्हार आणि मल्हारचा गाल, मल्हार मुद्दामून तिच्या ओठांजवळ त्याचा गाल नेत होता आणि सुमती मागे मागे सरकत होती. सुमती त्याला म्हणाली, अहो नसेल लागत तर राहू दे. मल्हारने लगेच सीट बेल्ट लावला आणि बाजूला झाला. मल्हार सुमतीला म्हणाला, सुमती मी जेव्हा मगाशी तुला म्हणालो की तू इंजेक्शन घे, तुझ्या आवडीचं मी तुला काहीतरी खायला घेईल, तेव्हा तू मला असं का म्हणालीस की मला तुमच्याकडून काहीच नको? सुमती आता बाहेर पाहत होती आणि सुमती मनातच देवाला देवाचे आभार मानायला लागली. देवा खरंच यांना तू बुद्धी दिलीस आणि यांच्यात एवढा बदल झाला. मल्हार मनात म्हणाला, सुमती आता तू हाच विचार करत असशील की हा एवढा कसं काय बदलला. पण एक सांगू तुला, जेव्हा आई मला काल बोलली की सुमती तुला सोडून जाईल आणि तेव्हा तुला खूप पश्चाताप होईल. तिच्या त्या बोलण्याने मी पूर्ण बदलून गेलो आहे आणि माझं मन मला ओरडून सांगत होतं की मला सुमतीला गमवायचं नाही. पण हे नक्की प्रेम आहे की अजून काय आहे मला तेच कळत नाही. आणि वेळ आली की नक्कीच मी तुला सांगेन. सुमती, काहीतरी विचारलं मी, बोल ना. आणि तुला एक सांगायचं आहे. सुमती हळू आवाजात त्याला म्हणाली, काय सांगायचं आहे? ॲक्च्युली सांगायचं नाही तर तुला सॉरी म्हणायचं आहे, अगदी मनापासून. तुला भेटल्यापासून मी तुझ्याशी नीट वागलो नाही. आपल्या घरात तू माझी बायको म्हणून आलीस तरीसुद्धा मी गृहप्रवेशाच्या दिवशी तुझ्यासोबत खूप वाईट वा वागलो, त्याबद्दल सॉरी. मला माफ करशील ना? आणि आपण मित्रमैत्रीण होऊ शकतो का? मला फ्रेंडशिप करायची आहे तुझ्यासोबत आणि I promise याच्यापुढे मी तुझ्यासोबत असं कधीच वागणार नाही. मल्हारने सुमतीसमोर त्याचा हात पुढे केला आणि तिला म्हणाला, सुमती फ्रेंड्स. सुमतीने पण तिचा हात पुढे केला आणि त्याला म्हणाली, फ्रेंड्स. सुमती, मनापासून मला माफ केलं आहेस ना तू? सुमती म्हणाली, केलं आहे तुम्हाला माफ. आणि मेन म्हणजे मी तुमच्यावर रागवलेच नव्हते. तुम्ही मला बोलण्याची संधीच दिली नाहीत कधीच. मला माहिती आहे तुम्ही हे लग्न तुमच्या मनाविरुद्ध केलं आहे, पण परिस्थितीच अशी उद्भवली की मलासुद्धा तुमच्यासोबत लग्न करावं लागलं. मल्हार तिला म्हणाला, it's okay, ते सगळं जाऊ देत. मी आता तुला काय विचारलं मगाशी की तुला खायला काय आवडतं? सुमती त्याला म्हणाली, हे काय घर आलं, चला आता, आई वाट बघत असेल. सुमतीने अजिबात मल्हारच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. मुद्दामून त्याला टाळत होती का काय काय माहिती. मल्हारला खूप वाईट वाटलं की सुमती त्याच्यासोबत असं वागत आहे आणि तो स्वतःलाच दोष देत होता. आता कशाला तिच्याकडून अपेक्षा करतोस असं स्वतःलाच म्हणत होता. सुमती आणि मल्हार दोघे पण घरी आले. मल्हार आईला म्हणाला, आणलं तुझ्या सुनेला इंजेक्शन देऊन, आता जरा आराम कर म्हणावं तिला, सारखं नुसतं काम काम. आई मल्हारला म्हणाली, मल्हार तुझी बायको आहे ना, मग तूच सांग की. अरे बाबा, सकाळपासून तिला म्हणत होते चल जाऊ दवाखान्यात, पण तू आलास तर लगेच <laughs> तुझ्यासोबत आली आणि मी एवढं म्हणत होते तर अजिबात ऐकलं नाही. काय ग सुमती, नवऱ्यासोबतच जायचं होतं का? <laughs> मल्हार आता थोडासा लाजला आणि बेडरूममध्ये गेला. आईला म्हणाला, तुमचं चालू दे, मी आहे बेडरूममध्ये.
मल्हार आत गेला तसा सुमतीने लगेच आईला मिठी मारली आणि सुमतीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आईला कळून चुकलं की मल्हार आता तिच्यासोबत चांगला वागायला लागला आहे. आईने देवाचे आभारच मानले. सुमती, सगळं ठीक आहे ना? मल्हारच्या वागण्यात मला सकाळपासून खूप बदल दिसतो आहे, पण हे सगळं कसं काय झालं? सुमती आईला म्हणाली, आई, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. मला तरी वाटतं काल तुमच्यात आणि ह्यांच्यात काय बोलणं झालं? आई सुमतीला म्हणाली, सुमती, त्याला जरा मी काल चांगला डोस दिला आहे. त्याला म्हटलं की सुमती जर तुला वैतागून निघून गेली ना तर तुला खूप पश्चात्ताप होईल आणि नंतर पश्चात्ताप करून काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे माझी सून ही सोन्यासारखी आहे, तिला कधीच गमावू नकोस. एवढंच म्हटलं मी त्याला. पण झालं ते चांगलं झालं. त्यांनी माझं थोडं तरी ऐकलं आणि माझ्या बोलण्याचा विचार केला त्याने. तुझ्या डोळ्यातले अश्रू मला पाहवत नव्हते. असाच हसरा चेहरा ठेव आणि माझी लक्ष्मी माझ्या घरात नेहमी अशी सदैव हसतच राहिली पाहिजे. सुमती आईला म्हणाली, आई, आज आनंदाचा दिवस आहे. या निमित्ताने मी त्यांना जे आवडतं ते बनवते. तुम्ही सांगा ना मला त्यांना काय आवडतं? आई सुमतीला म्हणाली, सुमती, त्याला गाजराचा हलवा खूप आवडतो. तू त्याच्यासाठी गाजराचा हलवा बनव. सुमती म्हणाली, ठीक आहे, मी संध्याकाळच्या जेवणासाठी आपल्याला स्वीटमध्ये गाजराचा हलवा बनवते. सुमती किचनमध्ये जाणार इतक्यात आईने तिचा हात धरला आणि तिला म्हणाली, आधी तुझ्या बेडरूममध्ये जा आणि आराम कर, त्याच्यानंतर बनव. आत्ताच इंजेक्शन घेऊन आली आहेस ना, आराम कर थोडासा, मग आपण दोघेही बनवू. असं म्हणाली आणि सुमती आतमध्ये बेडरूममध्ये गेली. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.